आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पुणे पोलीस आयुक्तांनी वाहन चोरी घरफोडीबाबत विशेष मोहीम राबवून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचित केलेले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक चारचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदुम व पोलीस पथकाला येरवडा पोलीस ठाणे इथं दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे एक ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच ए अन्वये दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दाखल करण्यात आला. दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये निवेदिता साबू, बंगलो नंबर वीस, सम्राट सोसायटी, लेन नंबर सात, कल्याणी नगर, पुणे इथं झालेल्या घरफोडीच्या अनुषंगाने सदर भागातील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करून समांतर तपास करून आरोपी निष्पन्न करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस पथकातील पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदुम, पोलीस हवालदार हरीश मोरे व पोलीस अंमलदार देविदास वांढरेसह येरवडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये समांतर तपासकामी दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रवाना झाले. तसेच येरवडा पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार सुशांत भोसले व प्रशांत कांबळे यांच्यासह घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. त्यामध्ये तीन अनोळखी इसम मोटारसायकलवरून घटनास्थळाच्या ठिकाणी आलेले दिसले. त्यानंतर ते तीन दिवस इसम निवेदिता साबू बंगलोच्या गेटवरून दुकानाजवळ गेल्याचे दिसले. थोड्या वेळाने तीन इसम दुकानामधून बाहेर येऊन मोटारसायकल शास्त्रीनगर चौकाकडे गेले. सदर इसमानीच घरफोडी केल्याचा दाट संशय आल्याने त्यांच्या शास्त्रीनगर येथील सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली. त्यामध्ये हा अनोळखी इसम नगर रोडने मोटारसायकलवरून जाताना दिसला. त्यानंतर नगर रोडने पाहणी करत करत रांजणगाव संकल्प सिटी गणेगाव रोड इथं आले. त्यानंतर रांजणगाव येथील स्थानिक नागरिकांना आरोपिताचे फोटो दाखवून तपास सुरू केला. पोलीस हवालदार हरीश मोरे, पोलीस अंमलदार देविदास वांढरे यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली की फोटोतील वर्णनाचे इसम हे संकल्प सिटीमधील मानवी अपार्टमेंट रांजणगाव पुणे येथे भाड्याने राहण्यास आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांना कळवली. त्यांनी बातमीप्रमाणे खात्री करून कारवाई करण्याचे आदेश दिले. लागलीच सर्व पोलीस पथकानं बातमीच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता संकल्प सिटीमधील मानवी अपार्टमेंटचे पार्किंगमध्ये अनोळखी आरोपितांची काळ्या रंगाची पल्सर मोटारसायकल दिसून आली. पोलीस स्टाफ मानवी अपार्टमेंट इथं पाळत ठेवून थांबले असता तीन इसम मानवी अपार्टमेंटच्या पार्किंगमधील पल्सर मोटारसायकलजवळ येताच सदर संशयित इसमांना घेराव घालून ताब्यात घेतले. त्यास त्यांचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी त्यांचं नाव विवेक उर्फ गुरुदेव मनीराम राजपूत, वयवर्ष तीस, सध्या राहणार Sankalp city, Manvi apartment, flat number एकशे तीन, रांजणगाव, पुणे, मूळ गाव बिरपूर सरकारी शाळेजवळ, तालुका जिल्हा मैनपूर, उत्तर प्रदेश. अभिषेक सिंग उर्फ प्रदीप पप्पू सिंग, वयवर्ष पंचवीस, सध्या राहणार Sankalp city, Manvi apartment, flat number एकशे तीन, रांजणगाव, पुणे, मूळ गाव खा खमावली अमरनाथ मंदिराच्या बाजूला, तालुका उन्नाव, जिल्हा कानपूर, उत्तर प्रदेश. अमित सिंग विजय सिंग, वयवर्ष एकतीस, सध्या राहणार संकल्प सिटी, मानवी अपार्टमेंट, फ्लॅट नंबर एकशे तीन, रांजणगाव, पुणे. मुळगाव महू सहकारी शाळेच्या शेजारी, तालुका बबेरू, जिल्हा बांदा, उत्तर प्रदेश असं असल्याचे सांगितले. त्यांच्याकडे दाखल गुन्ह्याबाबत विचारपूस करता त्यांनी दिनांक सात ऑगस्ट रोजी रांजणगाव येथील आमच्या ओळखीचे इसम धनंजय, पूर्ण नाव माहीत नाही, यांच्याकडून वापरण्यास आलेली काळ्या रंगाची Pulsar motorcycle number G J I M J तेरा पस्तीस यावरून पुणे इथं गणपतीच्या डेकोरेशनचे काम शोधण्याकरता आलं होतं. पुणे इथं कामाच्या शोधामध्ये आम्हाला रात्रीचे पावणे एक वाजले. त्यावेळी आम्ही कल्याणीनगर येथून जात असताना एक बंद दुकान दिसले. आमच्याजवळ पैसे नसल्यामुळे आम्ही दुकानाच्या पाठीमागील बाथरूमची खिडकी उघडून दुकानामध्ये प्रवेश केला. दुकानामधील रोख रक्कम, दोन शर्ट, एक लेडीज ड्रेस असे चोरी केली. त्यांच्या ताब्यामध्ये मिळालेली रोख रक्कम व दोन शर्ट, एक लेडीज ड्रेस त्यांनी चोरी केलं असल्याचं सांगितलंय. त्यांनी गुन्हा करताना वापरलेली Pulsar motorcycle number G J I M J पंधरा पस्तीससह पुढील कारवाई कामी ताब्यात घेऊन युनिट चार कार्यालयात आणले. आरोपिताची झडती घेतली असता विवेक उर्फ गुरुदेव मनीराम राजपूत याच्या पॅन्टच्या खिशात पंधरा हजार रुपये, दोन जोड शर्ट, एक लेडीज ड्रेस, एक लोखंडी कटावणी, अभिषेक उर्फ प्रदीप पप्पू सिंग यांना पॅन्टच्या खिशात दहा हजार रुपये रोख रक्कम, अमित सिंग विजय सिंग याच्या पॅन्टच्या खिशात अकरा हजार रुपये रोख रक्कम व त्याच्याकडील काळ्या रंगाची पल्सर मोटारसायकल असा एकूण एक लाख सोळा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला.